श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे. कितीही कठीण इच्छा असली तरी या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्की यश मिळेल. सोमवती अमावस्येला हा उपाय आवर्जून करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या एक अशी रात्र आहे जी वर्षातील सर्वात गुप्त, सर्वात प्रभावशाली आणि सर्वात जास्त ताकदवान, शक्तिशाली अमावस्या आहे, ज्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. आणि या दिवशी जर तुम्ही केवळ आंब्याच्या पानांचा मी सांगितलेला हा एक उपाय केला तर तुमची सर्व मनोकामना पूर्ण होईल. जिथे अनेक अडथळे येत आहेत तिथे दूर होतील. प्रगती, पैसा, समाधान, सुख, शांती सगळं काही मिळेल. अगदी योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य भावनेने हा उपाय करा. हा उपाय केला की तुमचं नशीबच बदलू शकतो. सोमवती अमावस्येला या दिवशीच हा उपाय का करावा? सोमवार आणि अमावस्या या दोन शक्तिशाली दिवसांचा संगम आहे, म्हणून त्याला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. हा दिवस प्राचीन काळापासून देवी शक्तींना जागृत करण्याचा दिवस मानला जातो. या दिवशी पितृदोषही दूर केला जातो, नकारात्मकता नष्ट होते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मनोबल, संकल्पशक्ती आणि कर्मशक्तीसुद्धा वाढते. शास्त्रानुसार असं सांगितलं आहे की जे कार्य कित्येक महिने साधनेने शक्य होत नाही ते सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्याने शक्य होते. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा एक चमत्कारी उपाय आहे जो तुमची सर्व इच्छा, कठीण इच्छा असेल तरीही पूर्ण होईल. आयुष्यभर पैसा आणि प्रगतीचा मार्ग उघडेल आणि घरात सुख, समृद्धी, शांती आणि लक्ष्मी स्थिर राहील. आंब्याच्या पानांचे आध्यात्मिक महत्त्व पाहूया.
आंब्याची पाने ही फक्त पूजेसाठी उपयोगी नसतात. या पानामध्ये एक अदृश्य ऊर्जा असते, जी घरातील दारिद्र्य, आजारपण, अडथळे यांना नष्ट करते. हिंदू धर्मात विवाह, मुहूर्त, वास्तुशांत, देवी देवतांच्या पूजेत आंब्याची पाने वापरली जाते, कारण ती शक्तिशाली ऊर्जा केंद्रित करतात. आंब्याचं पान घरात लावल्याने नजरदोष, भूतबाधा, दरिद्रता आणि वादविवाद दूर होतात. आंब्याची पाने प्राकृतिक क्लीनर म्हणूनही वापरली जातात. हे घरातील वाईट ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा दूर करते. पण या पानांचा वापर जर योग्य प्रकारे सोमवती अमावस्येच्या दिवशी रात्री केला तर त्याचा प्रभाव अधिक पटीनं वाढतो. हा उपाय सुरू करण्यापूर्वी काही महत्त्वाचे नियम जाणून घ्या. या उपायाला सुरुवात करण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावं. रात्री नऊ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत वेळ सर्वोत्तम आहे. नऊ ते बारा हा वेळ सर्वोत्तम आहे. हा उपाय एकांतात करावा. हा उपाय करताना कोणाशीही बोलू नये. मनात फक्त एक इच्छा ठेवावं, जी तुमच्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाची आहे. आई लक्ष्मी आणि आपल्या कुलदैवतेचं स्मरण करून हा उपाय करावा. आंब्याच्या पानांचा उपाय पाहूया. प्रथम पाच ताजी आंब्याची पानं घ्यावे. पाने स्वच्छ आणि ताजी असावीत. कोणत्याही खालच्या बाजूने गळालेल्या पानांचा वापर करू नये. एका तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात स्वच्छ पाणी घ्या. त्यात गंगाजल असल्यास अधिक शुभ. त्यात एक चमचा दूध, एक चमचा लवंग आणि एक चमचा मध टाकावं. आता ज्या भांड्यात आंब्याची पाने पाच पाने आहेत त्या भांड्यात टाका. दोन्ही हातांनी ते भांडे पकडा आणि डोळे बंद करा. मनात आपल्या इच्छा अकरा वेळा म्हणा. त्या पाण्यात आपल्या इच्छेची ऊर्जा भरणे हे मुख्य काम आहे. आता हे पाणी घराच्या मुख्य दारापुढे थोडंसं शिंपडा. उरलेलं पाणी तुळशीच्या रोपात किंवा झाडाजवळ ओता. आता ही पाच आंब्याची पाने घराच्या चार कोपऱ्यात आणि एक घराच्या देवघरात ठेवावं. देवघरात ठेवताना मनात म्हणावे, या घरातून दारिद्र्य, आजार, वादविवाद, संकट निघून जावो. प्रगती, पैसा, शांती नांदो. पुढील तीन दिवस ही पाने तशीच राहू द्या. चार दिवसांनी त्या पानांना जळवा किंवा पाण्यात विसर्जित करा. जर हा उपाय पूर्ण श्रद्धेने केला तर ज्या गोष्टी शक्य वाटत नव्हत्या त्या अचानक शक्य होतील. अडकलेला पैसा येईल, संधी चालून येतील, घरात शांतता, प्रेम, समाधान अनुभवायला मिळेल. सोमवती अमावस्येच्या रात्री या पाच गोष्टी चुकूनही करू नका. मंत्र, उपाय आणि लवकर इच्छा पूर्ण करणारा हा एक गुप्त रहस्य आहे. सोमवती अमावस्येच्या रात्री आंब्याच्या पानांचा उपाय किती प्रभावी असतो, पण हे पुरेसे नाही, कारण कोणताही उपाय करताना जर काही गोष्टी चुकल्या तर त्याचा परिणाम होणं थांबतं. कधी कधी तर उलट विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून अमावस्येच्या दिवशी या गोष्टी चुकूनही करू नये. एक गुप्त शक्तिशाली मंत्र आणि पैसा, सौख्य, यश आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी दुसरा उपाय आहे. अमावस्येच्या रात्री चुकूनही या गोष्टी करू नका. झोपून राहू नका, विशेषतः सूर्यास्तानंतर. अमावस्येच्या रात्री वाईट शक्ती अधिक सक्रिय असतात. जर तुम्ही त्या रात्री आळशी, निष्क्रिय, रडवेलट किंवा नकारात्मक मनस्थितीत झोपून राहिलात तर त्या शक्ती तुमच्या आसपासच्या ऊर्जेला नकारात्मक बनवू शकतात. केस, नख कापू नका, कचरा बाहेर टाकू नका. या दिवशी स्वतःचा किंवा घराचा काहीही भाग काढणे म्हणजे घरातील शक्ती कमी करणे. अशा गोष्टी लक्ष्मीला अप्रिय मानल्या जातात. पैशांची उधारी देऊ नका, कोणालाही पैसे देऊ नका. या दिवशी जर तुम्ही कोणालाही पैसे दिले तर पैसा कायमचा तुमच्यापासून दूर होण्याची शक्यता जास्त असते. कोणाशीही कडवट बोलू नका, भांडण शक्यतो टाळा. अमावस्येला उच्चारलेले शब्द अधिक तीव्र परिणाम करतात. नकारात्मक बोलणं तुमच्याच कर्मावर परावर्तित होतं. या रात्री अन्न वाया घालवू नका. अन्न देवतेचा अपमान म्हणजे लक्ष्मीचा अपमान आहे. अमावस्येच्या दिवशी अन्न वाया घालवलं तर घरात गरिबी येते, आजारपण वाढतं. सोमवती अमावस्येच्या शक्तिशाली गुप्त मंत्र जो आहे. हा मंत्र फार कमी लोकांना माहीत आहे, पण योग्य वेळ आणि श्रद्धेने जर तुम्ही हा मंत्र म्हटलात तर दुर्लभ गोष्टी सहज मिळतात. रात्रीच्या वेळी अकरा वाजता शांत बसून फक्त एक लहान दिवा लावावा. समोर आंब्याच्या पानांचं ताट ठेवावं आणि डोळे बंद करावं आणि हा मंत्र एकवीस वेळा मनोभावे म्हणा. ओम सोम सोमाय नमहा, श्री श्री महालक्ष्मी नमहा, नमः शिवाय. या मंत्राचे उच्चारण करताना तुम्ही एका विशेष ऊर्जेशी जोडले जाता, जिच्या मदतीने इच्छित गोष्टी लवकर पूर्ण होतील. देवी लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी फक्त एक तांब्याचं भांडं वापरून उपाय करा. त्यासाठी साहित्य म्हणजे तांब्याचं लहान भांडं, सात काळे तीळ, एक चमचा दूध, एक चमचा लवंग, एक लवंग, थोडं केशर. उपाय आहे हे सर्व एका भांड्यात मिसळा. या भांड्यात बोट ठेवून एकच इच्छा मनात ठेवा. देवघरात ठेवून तीन वेळा.